एक श्रीमंत व्यक्ती जो करोडोचे टर्नओव्हर करत असतो व त्याला दररोज लाखो रुपये बँकेत भरायचे असतात. या व्यक्तीच्या आयुष्यात पैशाचा आकर्षण सिद्धांत वेगळ्या पद्धतीने काम करत असतो. तो ड्रायव्हरला बोलतो गाडी काढ म्हणून. ड्रायव्हरचा पगार महिन्याला पंधरा वीस हजार रुपये आपण पकडू. त्या ड्रायव्हरच्या आयुष्यात आकर्षण सिद्धांत वेगळ्या पद्धतीने काम करतो. तो ड्रायव्हर गाडी काढतो व मालकाला बँकेत घेऊन जातो. मालक त्या कॅशियरला पैसे देतो व तो कॅशियर ते पैसे भरून टाकतो. या कॅशियरला महिन्याला जो काही पगार असेल त्याच्या आयुष्यात आकर्षण सिद्धांत वेगळ्या पद्धतीने काम करत असतो. जागा तीच, परिसर तोच, सर्व काही तेच, पण तुम्ही बघा की तुम्हाला फरक दिसेल. वेगवेगळ्या व्यक्तीच्या आयुष्यात पैशाचा आकर्षण सिद्धांत वेगवेगळ्या पद्धतीने काम करत असतो. आता तुम्ही या पैशाच्या जागी तुमच्यामध्ये जी काही कमतरता आहे ती तुम्ही इकडे टाकून हा व्हिडिओ तुम्ही परत बघू शकता किंवा समजून घेऊ शकता. हे समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे आणि हे तुमच्या डोळ्यासमोरचे उदाहरण आहे. जोपर्यंत तुम्ही तुमच्या अंतर्मनात बदल करत नाही तोपर्यंत बाहेरची परिस्थिती बदलणार नाही. अंतर्मनात जेव्हा तुमचे विचार, भावना एकदम सकारात्मक असतील, जिवंत असतील, तेव्हाच तुमच्या शरीरातून कंपन्या बाहेर पडतील व ते ब्रह्मांडाला जाऊन मिळतील व तुम्हाला पाहिजे ते आकर्षित करून देतील. इतक्या सोप्या पद्धतीने आकर्षणाचा सिद्धांत काम करतो. तुम्हाला फक्त तुमच्या अंतर्मनात बदल करायचे व सातत्य ठेवायचे. कधीकधी लवकर देखील होतो, कधीकधी वेळ देखील लागतो, पण जर तुम्ही मार्ग पकडून ठेवला आणि रिलॅक्स माइंडने केला तर शंभर टक्के तुम्हाला जे पाहिजे ते ब्रह्मांड आकर्षित करून देणारच. याला दुसरा पर्याय नाही. आणि हा नियम वैश्विक आहे, सगळीकडे एकसारखाच आहे. असं नाही की मी मुंबईमध्ये राहतो म्हणून वेगळे आणि तुम्ही पुण्यामध्ये राहतात म्हणून वेगळे आहेत किंवा कोणी अमेरिकेत राहते म्हणून वेगळे, असं काही नाही. सगळीकडे हा नियम एकसारखाच काम करतो आणि एवढ्याच सोप्या पद्धतीने काम करतो. आणि ॲक्च्युअलमध्ये म्हणजे वास्तवात सांगतो, मी जे माझ्या शिष्यांचे अनुभव ऐकतो म्हणजे अक्षरशः ते स्वतःला चुंबक बनवून घेतो व त्यांना जे पाहिजे ते आकर्षित करून आणतात. हे जी रियालिटी आपण जे वास्तव बोलतो ना ते वास्तवात ते जगत असतात. असं नाही की तुम्ही जर आज प्रयत्न केला तर आज शक्य होणार नाही, ते शक्य होतं म्हणजेच होतं. तुम्हाला फक्त सातत्य ठेवायचं आहे आणि जेवढं तुम्ही रिलॅक्स माइंडने कराल ना तेवढी तुमची कंपन्यांना दुप्पट तिप्पट पद्धतीने सक्षम बनतात व तुम्हाला जे पाहिजे ते आकर्षित करून आणून देतात. लक्षात ठेवा, ही सर्व शक्ती तुमच्या अंतर्मनात दडली आहे. कळालं ना? ही शक्ती, ही क्षमता, हे सर्व काय तुमच्यामध्ये आहे. फक्त तुम्हाला ती जागृत करायची आहे. आणि एकदा जागृत करून बघा, तुम्हाला स्वतः अनुभव होईल की चमत्कार काय असतो, ते आकर्षणाचा सिद्धांत काय असतो, ते चुंबक काय असतं ते.
ॲक्च्युअलमध्ये काही लोकांच्या आयुष्यात का त्यांना सर्व काही भेटत जातं हे मी जवळपास लोकांच्या सगळ्या आयुष्यात बघितलं. असं नाही की फक्त आर्थिक आयुष्यात, वैवाहिक आयुष्यात देखील बघितलं आहे, सामाजिक आयुष्यात देखील बघितलं आहे, उद्योग व्यवसायात देखील बघितलं आहे, नोकरीच्या आयुष्यात देखील बघितलं आहे. म्हणजे डिफरंट म्हणजे विविध प्रकारे ते मी बघितलं आहे. त्याच्यामुळे म्हणजे इकडे कुठचीही आपण मर्यादा लावू शकत नाही. अशा पद्धतीने वेगवेगळ्या व्यक्तीच्या आयुष्यात वेगवेगळ्या पद्धतीने आकर्षण सिद्धांत काम करत असतो. म्हणून काही लोकांकडे पैसा आकर्षित होतो, काही लोकांकडे जोडीदार आकर्षित होतात, काही लोकांकडे सामाजिक प्रतिष्ठा आकर्षित होते, काही लोकांकडे पॉवर आकर्षित होतो. म्हणजे व्यक्तीला जे काही पाहिजे ते त्याच्याकडे आकर्षित होत राहतं. इकडे अमर्याद आहे. त्याच्यामुळे तुम्ही असं समजू नका की एकाला भेटलं म्हणून तुम्हाला नाही भेटणार म्हणून. तुमची कंपनी सक्षम आहेत आणि पूर्ण ब्रह्मांडासोबत एकरूप झाली आहे तर तुम्ही त्या व्यक्तीची जागा घ्यालच. याला दुसरा पर्याय नाही आणि दुसरा ऑप्शन पण नाही. तुम्हाला ती जागा भेटेलच, ती व्यक्ती ती खाली आली असेल तर. त्याच्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, हा सिद्धांत असाच काम करतो. इथे म्हणजे दुसरा काही पर्यायच नाही. तुमची कंपनी सक्षम झाली तर तुम्हाला भेटणार, समोरच्या जर तुमच्यापेक्षा थोडी कमजोर आहे तर तुमच्या मार्गातून तो बाजूला होणार. बेटर आहे स्वतःची कंपनी सक्षम करण्यावरती भर द्या. धन्यवाद. अश्विनीकुमार.